बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील तेली समाजातर्फे शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, वह्या, पेन भेट देऊन सन्मानित करण्यात आले. तेली मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी शंकरराव चौधरी, तर व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नागरिक, प्रमुख वक्ते श्रीराम दाऊद खाने, तुकाराम चौधरी, आनंदा चौधरी, देवीदास नेरकर, चंद्रकांत चौधरी, वनराज बागुल, श्रीराम चौधरी, अशोक नेरकर, वसंत नेरकर, सोमनाथ चौधरी, वसंत चौधरी हे होते. सुरुवातीला संत संताजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक तेली समाजाचे अध्यक्ष पांडुरंग चौधरी यांनी केले. यावेळी श्रीराम दाऊदखाने यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करताना म्हटले, स्पर्धेचे युग असून या युगात तुम्हाला टिकून राहायचे असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. जिद्द, चिकाटी व डोळ्यासमोर ध्येय ठेवून स्पर्धा परीक्षेतून आपले जीवन साकार केले पाहिजे. तर पालकांनी विद्यार्थ्यांना मोबाईल आणि टीव्ही पासून दूर ठेवले पाहिजे. तसेच जीवनातील प्रत्येक गोष्ट करण्याची सवय विद्यार्थी दशेपासून मुलांनी अंगीकारली पाहिजे असे सांगितले. यावेळी वामन चौधरी, सुमनबाई पवार, रुपाली चौधरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पिंपळनेर शहर तेली समाज अध्यक्ष पांडुरंग चौधरी, उपाध्यक्ष सुभाष नेरकर, सचिव भरत बागुल, सहसचिव देवीदास महाले, कार्याध्यक्ष देवीदास नेरकर, खजिनदार सुरेश बागुल, संचालक मंडळ, युवक मंडळ सह विद्यार्थी विद्यार्थिनी, समाज बांधव, भगिनी, पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय सूर्यवंशी, गणेश नेरकर यांनी केले, तर आभार महेंद्र बागुल यांनी मानले.
यांनी त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे.
उगीच याचा मुलगा गेला, त्याची मुलगी गेली, माझ्या नातेवाईकाचा गेला, याचा गेला म्हणून आपल्याही मुलाला पळवायचं असं हे नाही. कबीराचा एक फार सुंदर दोहा आहे. त्या दोह्यामध्ये अशी कल्पना मांडलेली आहे की माळी जो असतो तो एकाच वेळेला सगळ्या बागेला पाणी देत असतो. सगळ्या झाडांना एका वेळेला पानं, फुलं, फळं येतात का? एका वेळेला ते तुलना करू नका. आपल्या मुलाची बौद्धिक क्षमता वेगळी, आपल्या मुलाची आवड वेगळी असेल, आपल्या मुलाचं हे वेगळं असेल, तो आपण आधी हे पहा, मगच बाहेर जायचा निर्णय करा.
दुसरा भाग आहे शारीरिक किंवा गरम वातावरण आहे की तुम्ही एसी शिवाय तिथे त्या रूममध्ये राहूच शकत नाही. अशा ठिकाणी आपला मुलगा राहू शकतो का? त्याला खाण्यापिण्याच्या कशा सवयी आहे, त्याला म्हणजे ॲक्वागार्डचं पाणी नसेल, दुसऱ्याकडचं पाणी प्यायलं तर त्याचं पोट खराब होत असेल तर कसं होणार, आईच्या हातचंच त्याला लागत असेल तर अशा वेळेला आपण ती पण त्याची शारीरिक हे पाहिली पाहिजे. तिसरा भाग असतो मुलांना आत्तापासून व्यायामाची सवय लावा. कुठेतरी मुलं आपले खेळायला गेले पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, यासाठी त्याच्यावर हे करा. त्यानंतर रोज त्यांना कुठल्या तरी कौशल्याच्या बाबतीमध्ये आपण माहिती दिली पाहिजे. जसं आज त्या मुलीने इतकं खणखणीत हातात कागद नाही काही नाही, आज एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये भाषण करणं इतकं सोपं नाही, स्टेजवर येऊन बोलणं इतकं सोपं नाही. वक्ता दस सहस्रेषु असं म्हणतात, 10,000त एखादा वक्ता होतो. तर मुलांना या गोष्टी हे करा. त्याच्यासाठी आपण घडी पेपर वाचायची त्यांना सवय लावा, रोज काहीतरी वाचलं पाहिजे. टीव्हीचं त्यांचं जे महत्व आपण वाढवून हस्तांदोलन करतात आणि तो सामना तिथे संपत असतो. जीवनामध्ये प्रत्येक वेळेला यशाची कमानच आपलं स्वागत करेल असं नाही, हे त्या मुलाला कळलं पाहिजे. दरवेळेला मीच जिंकेल, मीच यशस्वी होईल असं कोणाच्याच बाबतीत होऊ शकत नाही. अनेक नामवंत खेळाडू सुद्धा 0 रनवर आउट झालेले आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे मुलांना हे जे धक्कादायक किंवा दुःख देणारे जे विषय असतात याच्यापासून आपण आपल्या मुलांना दूर करू शकतो. याचबरोबर मी सर्व पालकांना एक विनंती करेल की आपण त्यांना त्यांचा एखादा छंद जोपासूया. तो छंद जोपासला ना की मुलं आनंदात राहतात. मग तो छंद कशाचा पण असो. मी लहान असताना मला एक छंद होता पोस्टाची तिकीटं जमा करण्याचा. ते तिकीट आता तो संग्रह माझ्याकडे नाही, पण ती वृत्ती माझ्यामध्ये आली की चांगल्या गोष्टींचा संग्रह करायचा. किंवा आता या मुलीला किंवा मला भाषण करायचं आहे तर भाषण करताना मला काही उदाहरणं द्यायची, काही हे करायचंय तर चांगले वाक्य, चांगले शेर, चांगले उदाहरणं हे सगळे एका ठिकाणी लिहून ठेवावे आणि ते द्यावे, तर ही वृत्ती त्याच्यामध्ये वाढते. त्यामुळे त्या छंदाच्या वस्तूनंतर कालाच्या ओघात नष्ट होतात, पण तो गुण.
सार्थक, चल बेटा लवकर चल मेल वरती. इयत्ता पहिली प्रणित प्रशांत सूर्यवंशी यांनी इकडे स्टेज जवळ यायचंय. 2 नंबर गीतांश विक्रम माले, गीतांश विक्रम माले. हा 2 यश प्रवीण चौधरी. इयत्ता यज्ञेश प्रकाश नेरकर. कियारा भरत बाबुल, कृष्णकांत तुषार नेरकर.
एक आनंद वाटेल. त्याचप्रमाणे इयत्ता पाचवीमध्ये
उत्तेजनार्थ विद्यार्थी साई उभा राहा. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचंय. सगळ्या.
दोन. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी तयारीत राहा. प्रथम क्रमांक इयत्ता आठवी उत्तेजनार्थ. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. नववीत उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त विद्यार्थी यश किशोर चौधरी. यश स्टेजकडे यायचंय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. इयत्ता तनुश्रीने मागच्या वर्षी दहावीत प्रथम क्रमांक मिळवलेला होता. अपेक्षा करू की 12वी.
उत्तेजनार्थमध्ये प्रसाद विलास वाघ. जयश्री चंद्रकांत वेताळ. जोरदार वाजवून एका टाळ्यांचा गजर होऊ द्या. किंवा शेवटचे 5-6 पुस्तक राहिले. मला मान्य सगळ्यांना पुस्तक.
पिंपळे मार्फत दरवर्षी आम्ही विद्यार्थी गुणगौरव समारंभ आणि ज्येष्ठ नागरिक सत्कार असं करत असतो. याचा हेतू एकच असतो की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा प्रोत्साहन मिळाल्यामुळे की आपल्या शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला चांगला वाव मिळेल, आपली वाहवा होईल आणि ते समाजाने त्यांचा जर सत्कार केला तर त्यांना एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे आम्ही दरवर्षी गुणगौरव समारंभ घेतो. हा? हा, येणाऱ्या पिढीला आता हे जे युग आहे, तांत्रिक युग आलेलं आहे. या तांत्रिक युगामध्ये आपल्याला शिक्षणशिवाय कुठलाही पर्याय नाही. व्यवसाय करायचा असेल तरी शिक्षण पाहिजे, शेती करायची असेल तरी शिक्षण पाहिजे आणि नोकरी करायची तरी शिक्षण पाहिजे. म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रत्येक क्षेत्रात आपली भरारी कशी होईल, कोणता क्षेत्र निवडायचं, कोणता अभ्यास करायचा, त्यामुळे शिक्षण क्षेत्राशिवाय पर्याय नाही. म्हणून सर्वांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, आई वडिलांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपलं भविष्य, आपल्या आई वडिलांचं भविष्य चांगलं जाईल, जेणेकरून सदर पिढी होईल, जेणेकरून सर्वांचं चांगलं होईल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.